ही आहे पेरूच्या याची फांदी, त्याला आपण आजूबाजूला असं कापून घेणार आहोत कटरने व ती साल काढल्यानंतर त्याला क्लीन करून त्यात एक बटाटा घेऊन व्यवस्थित शेपमध्ये कापून त्या फांदीच्या आजूबाजूला आपण लावणार आहोत व काड्यांनी असं त्याला पॅक करून घ्यावं व्यवस्थित व 200 mlचा कप घेऊन तो कापून घेऊ. त्यानंतर तो कप त्याच्या आजूबाजूला गुंडाळून घेतल्यानंतर त्यात आपण तयार केलेलं मातीतलं खत हे आजूबाजूने पूर्ण असं भरून दिलेलं आहे. त्यानंतर आपण त्याला पॅक करून 45 दिवसानंतर बघणार आहोत. त्यानंतर आता आपण त्याला काढणार आहोत. हे बघा, त्यानंतर याला असं त्याला खालून असे कट करून आपण मग त्याला दुसऱ्या कुंडीत लावणार आहोत. हे बघा, आता हे कुंडीत आपण पॅक केलेलं आहे व वरतून पाणी टाकून दिले. झाड मोठं झाल्यावर काही दिवसांनी याला फळ येण्यास सुरुवात होऊन जाते.